Shirdi is a very prominent tourist attraction. And so the eighth point is improvement of highway infrastructure.
गरजेचा प्रत्येक कठीण निर्णय भैयांनी धाडसाने घेतला. अविरत प्रयत्नांनी संग्राम भैयांनी नगरसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मिळवला. महत्वाचे रस्ते रुंद झाले, त्यांचं कॉन्क्रिटीकरण झालं. नगरचा मोठा प्रश्न मार्गी लागला. अनेक कामं पूर्ण झाली, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आणि उरलेली प्रगतीपथावर आहे. उड्डाण पुलाचा महत्वाकांक्षी प्रकल्प ह्याच काळात पूर्ण झाला. पिण्याचं पाणी, आरोग्य सेवा पुरवणारी हॉस्पिटल्स, तरुणांना खेळण्यासाठी क्रीडा संकुले, विविध भागांमध्ये सुशोभीकरणाची कामं झाली. शहराचा कायापालट होऊ लागला. आपलं शहर सुंदर तर असावंच, पण स्वच्छही असावं म्हणून कचरा कुंडी मुक्त शहर प्रकल्प यशस्वीपणे अंमलात आला. कचऱ्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प सुरू झाला. सांडपाण्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लागली. सीना नदी आपल्या नगरमधून वाहते. तिच्या सुशोभीकरणाचा घाट आमदार संग्राम भैयांनी घातला आहे. तिचं पात्र आता खोल होईल, रुंद होईल. तिच्या काठी ऑक्सिजन पार्क सारखा पर्यावरणास अनुकूल प्रकल्प आकार घेत आहे. एलईडी दिव्यांनी शहर लखलखत आहे. या दिव्यांना वॉरंटी आहे, त्यामुळे विजेची बचत होणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या दहा वर्षांचा खर्च वाचणार आहे. ही सगळी कामं करताना आमदार संग्राम भैयांचं एकच उद्दिष्ट, आपलं नगर सुंदर दिसलं पाहिजे, ते विकासाच्या मार्गावर गेलं पाहिजे.
ह्या कामांमध्ये गुणवत्ता, टिकाऊपणा ह्यांना महत्त्व देण्यात आलं. सर्वसामान्यांशी आपुलकीचे संबंध, त्यांचं ऐकण्याची तयारी, कोणत्याही वेळी अडचणीत धावून जाण्यासाठी तत्पर कार्यकर्त्यांचा मोठा संच, ह्यामुळे तमाम नगरकरांसाठी आमदार संग्राम भैया म्हणजे आपला माणूस. हाक मारा आणि प्रश्न सुटणार म्हणून निर्धास्त राहा असा विश्वास देणारा तरुण कार्यक्षम नेता, जीवाचा जिवलग. विधानसभेची हॅट्रिक साधण्यासाठी आमदार संग्राम भैया मैदानात उतरले आहेत. नगरकरांचा विश्वास आणि विकास कामांचं व्हिजन हेच त्यांचं भांडवल आहे. नगरच्या सर्वांगीण विकासाचं, भविष्यातल्या मेट्रो सिटीचं संपूर्ण चित्र त्यांच्या डोळ्यांपुढे आहे. म्हणूनच नगरचा सुजाण मतदार पुन्हा पुन्हा तेच सांगतो आहे, विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, विश्वास जुना संग्राम भैया.
क्लिनिंग केले. कारण जसं आपण आज पाहतो असे रस्ते झाल्यानंतर याला क्लिनिंग कशी करावं लागणार आहे, तर याला भविष्यामध्ये झाडू कामगार नाही, तर याला आपल्याला जसे आज मुंबईमध्ये किंवा शहराच्या मध्यवर्ती भाग असणारा देखील आपण जर परिसर पाहिला तर त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या रस्त्याचे कामं चालू पाहायला मिळतात. आणि ही रस्त्यांची जी कामं आहेत ही काय तात्पुरत्या स्वरूपाची नाही आहे. ही प्रत्येक काम, हे प्रत्येक पाऊल जे आपण उचलतोय ते भविष्यातल्या म्हणजे पंधरा वीस वर्षाचा एक विजन. प्रामुख्याने जर पाहिलं तर आज मध्यवर्ती शहरातला जो प्रमुख रस्ता आहे जुन्या शहरातला, तो पत्रकार चौकाकडनं आपल्या अप्पू हत्ती चौक, अप्पू हत्ती चौकातून हत्ती चौक आणि हत्ती चौकातनं तेलीखुंट आणि तेलीखुंटातून कापड बाजार आणि कापड बाजारातनं आपण जर पाहिला तर आपल्या आशा टॉकीज चौकापासून अगदी मायवाड्याच्या ग्रामदैवत विशाल गणपतीपर्यंत संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यातला फक्त एकच पट्टा अप्पू हत्ती ते हत्ती चौक हाच डांबरीकरण आहे, बाकी उर्वरित जो पट्टा आहे हा संपूर्ण कॉन्क्रीटकरण आहे. आणि त्याच्यामध्ये ते रस्त्याचं काम हे आता खोदाई करून, खोदाई कशा करता करायची, अनेक लोकांचा प्रश्न असतो की खोदाई कशा करता करायची, कारण की हे जुनं शहर आहे. आणि इथं जर आपण पाहिलं तर ज्या हा संपूर्ण ज्या वेळेला आराखडा तयार केला, आराखडा तयार करत असताना याच्या बाबतीमध्ये एक वेगळी कन्सल्टंट एजन्सी अपॉइंट करण्यात आली आणि ह्या एजन्सीच्या माध्यमातून कुठं काय प्लॅनिंग असलं पाहिजे. जसं आपण एखाद्या घराचं बांधकाम करतो तर घराचं बांधकाम करत असताना जसं आपण पाईल घेतो तर पाईल किती खोल घ्यायची, मुरुम किती कुठपर्यंत किती फुटापर्यंत मुरुम लागतो आणि बिल्डिंग किती वर जाणार आहे त्याच्यावरती आपण हे सगळं नियोजन आपण त्याच्या माध्यमातून आपण करत असतो. तशाच प्रकारचं ह्या सगळ्या परिसरामध्ये देखील आपल्याकडं नगरमध्ये जर पाहिलं तर बहुतांश ठिकाणी आपल्याकडे संपूर्ण एक काही केडगावचा परिसर आणि काही गुलमोहर रोडच्या भागातला परिसर हाच फक्त मुरुम असणारा परिसर आहे. बाकी बऱ्याच ठिकाणी म्हणजे ऐंशी नव्वद ठिकाणी आपल्याला सगळ्या ठिकाणी ब्लॅक कॉटन सॉईल पाहायला मिळते. आणि त्यामुळं पावसाळ्यामध्ये हे ज्यावेळेस पाणी खाली जातं तर त्यावेळेला त्याचा एक खाली जमीन फुगती आणि फुगल्यानंतर त्या त्याला क्रॅक डेव्हलप होतात किंवा ते डांबरी जर असेल तर डांबरीकरण ते फार काळ टिकत नाही, खालून त्याला वल राहते. आणि म्हणून हे सगळं प्रयोजन हे जे करण्यात आलेलं आहे, आज प्रत्येक रस्ता खोदाई करणं, कारण जिथं जुने घरं असतात, जिथं जुने काही व्यावसायिक असतात, दुकान असतात, तर त्या ठिकाणी आपल्याला कुठेही ते रस्ते वरती जाता कामा नये. घरांचं नियोजन हे जास्तीत जास्त करता आलं पाहिजे, पाणी कुठं गेलं नाही पाहिजे. आणि म्हणून त्याच्याकरता आज एक काळे मातीचा एक चांगला लेअर पूर्णतः आपण काढू शकत नाही, पण बऱ्यापैकी लेअर का बाजूला करणे, त्याच्यामध्ये मुरुम फिलिंग करणे, सोलिंग करणे, चांगल्या प्रकारे त्याला रोलिंग करणे आणि त्याच्यावरती एक खालचं पी सी सी कॉन्क्रीट आणि त्याच्यावरती नंतर फायनल लेअरचं कॉन्क्रीट, असं हे प्रत्येक रस्त्याच्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन आज हे नियोजन सुरू झालेलं आहे. आणि हे करत असताना थोडा कालावधी त्या संपूर्ण कामामध्ये लागत असतो, कारण कॉन्क्रीटचं काम म्हटलं तर आपण स्लॅब भरतो घराचा किंवा कुठलाही स्लॅब भरला तर त्याला जवळपास पंधरा वीस दिवस आपण पाणी भरून ठेवतो, त्याच्यावर कुठलंही वाहन जाणार नसतं तरी आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते, कारण ते भविष्यामध्ये लिकेज व्हायला नको. पण हा जो रस्ता आहे याच्यावरनं तर काही टनांच्या गाड्या किंवा आपल्या रोजची दैनंदिन वाहतूक ही होणार असती आणि म्हणून त्याची खबरदारी आपल्याला अधिकची घ्यावी लागती. म्हणून या सगळ्या बाबतीमधलं प्रयोजन आज आपल्याकडनं करण्यात येत आहे. आणि त्यामुळं आज हे अनेक शहरामध्ये अनेक वेगवेगळे रस्ते हे आज आपल्याकडं काम सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज जर प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये आज आपण जे काम करतोय हे काम करत असताना हे दीडशे कोटीचा जर एक एकत्रित आराखडा असला तरी मान्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जवळपास आपण शासनाकडं जवळपास पाचशे कोटीपेक्षा अधिकचा मोठा आराखडा आपण सादर केलेला आहे. आणि त्याच्यामधला आज आपल्याला हा एक पहिला टप्पा आपण आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. आज भारत देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे, पण एवढ्या कालावधीनंतर देखील आपल्या शहराला एवढा मोठा निधी कधी आजपर्यंत कधी मिळालेला नव्हता. म्हणजे आज हे मी सांगतो म्हणून नाही, तर आज आपण कुठल्याही माहितीच्या अधिकारात जरी विचारलं किंवा कुठल्याही एखाद्या माहितीतला तज्ज्ञ माणसाला विचारलं तरी त्याच्या बाबतीमधलं आपल्याला कुणी माहिती देण्याचं काम तुम्हाला निश्चित रूपानं केलं जाईल. पण एवढा मोठा निधी रस्त्यांकरता कधी आला नाही. आणि म्हणून हे एक चांगलं रस्त्यांचं जाळं हे आपण निर्माण केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आत्ताशी जवळपास पाच सहा रस्त्यांचे कामं सुरू झालेले आहेत. याच्यामध्ये जवळपास असे D P road, D P road म्हणजे बारा मीटर आणि बारा मीटरच्या पुढचे असणारे रोड असतात, ते आत्ताशी हे पाच सहा रस्त्यांचं काम सुरू झालेलं आहे. अजून अधिकच्या रस्त्यांचं कामं एक एक पूर्णत्वाकडे जात असताना इतर रस्त्यांची देखील कामं आपल्याला सुरू झालेल्या पाहायला मिळणार आहे. आणि जो रस्ता पूर्ण होईल त्याचं पुन्हा आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण ह्या बाबतीमधली, रस्ता खराब होण्याच्या बाबतीमधली, खड्ड्यांच्या बाबतीमधली किंवा आपल्याला हे रस्ते क्लिनिंग केले, कारण जसं आपण आज पाहतो असे रस्ते झाल्यानंतर याला क्लिनिंग कशी करावं लागणार आहे, तर याला भविष्यामध्ये झाडू कामगार नाही, याला आपल्याला जसे आज मुंबईमध्ये, पुण्यामध्ये पुण्यामध्ये अनेक लोक आपल्याकडे जात असतात, जसं आपण पाहतो की तिथं एक खाजगी उद्योजकाच्या माध्यमातून तिथं व्हॅक्यूमच्या गाड्या उपलब्ध आहे. आता भविष्यामध्ये आपल्याला देखील जसं फॉरेन कंट्रीमध्ये आपले बरेच लोक जातात, पुण्यामध्ये आपल्याकडे लोक जातात, तर तिथं जे व्हॅक्यूमच्या माध्यमातून रस्ते जे साफ करतात, तर तसं आपल्या आता एक कॉन्क्रीट झाल्यानंतर आपल्याला देखील तशा गाड्या या आपल्या नगरच्या धर्तीवरती आपल्याला साफसफाईच्या बाबतीमध्ये आपल्याला उपलब्ध करावं लागणार आहेत. आणि एक रस्त्यांचं जाळं उभं राहिल्यानंतर जसं अनेक वेळेला आम्ही सांगत असतो, रस्ता म्हणजे जसं आपल्या शरीरामध्ये जेवढ्या रक्तवाहिन्या असतात तर तशा प्रकारे त्या शहराची ओळख रस्त्या म्हणजे त्या शहराच्या एक रक्तवाहिन्या असतात. आणि म्हणून या चांगल्या दर्जाच्या झाल्यानंतर, चांगल्या रक्तवाहिन्या निर्माण झाल्यानंतर एक शहराचा दर्जा हा महाराष्ट्रामध्ये उंचावणार आहे आणि त्यामुळे एक शहर चांगल्या रूपानं नावारूपाला येणार आहे. म्हणून आज आपल्याकडे असे अनेक रस्ते आहेत की याची यादी आपण वाचू शकतो. अनेक आता ही वृत्तपत्रांमधून, टी व्ही चॅनलच्या माध्यमातून ही अनेक लोकांनी यादी पाहिलेली आहे. त्याच्यावरती फार मी आता आपला वेळ घेणार नाही, पण हे सगळं काम पुढे जात असताना आज एक जसं कोविडचा मी उल्लेख केला, जवळपास आपले दोन सव्वा दोन वर्ष, पाच वर्षाचा जो कार्यकाळ असतो या कार्यकाळामध्ये जसं दोन वर्षे कोविडमध्ये गेले आणि कोविडमध्ये गेल्यानंतर आपल्याला जसं व्यवसाय ठप्प झाले, नोकऱ्या ठप्प झाल्या, तर तशाच रीतीनं अनेक लोकांच्या बाबतीमध्ये अडचण झाल्या. तसं एक हॉस्पिटलचा एक विषय फार महत्त्वाचा होता की नगरला एक मोठं हॉस्पिटल हे आपल्याला असणं गरजेचं होतं. महानगरपालिकेची एकच जुनी वास्तू होती, आता मला ती आठवत नाही की कधीच्या काळातली ती होती, पण ती कैलासवासी बाळासाहेब देशपांडे यांनी डोनेट केलेली वास्तू होती आणि त्यामुळे त्या दवाखान्याचं नाव होतं कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालय. पण तो फक्त महिलांच्या करता ते हॉस्पिटल होतं. पण कोविडच्या काळामध्ये आम्ही पाहिलं की सिव्हिलला संपूर्ण कोविडचं हॉस्पिटल केल्यानंतर सगळी लोकं ही महिलांच्या बाबतीत तिथं ज्या प्रसूती व्हायच्या तर त्या सगळ्या देशपांडे हॉस्पिटलला डायव्हर्ट करण्यात आल्या आणि म्हणून तिथं फार मोठी अडचण निर्माण झाली होती. पण ज्या वेळेला एक विदर्भामध्ये एका रुग्णालयामध्ये काही दुर्घटना घडली आणि जे एन I C U होतं, एन I C U म्हणजे लहान मुलांचं I C U, त्या एन I C यूमध्ये अनेक, आणि त्याच्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं एक जी आर निघाला की सर्व हॉस्पिटलचे पत्रक निघालं की सर्वांचं ऑडिट करावं. आणि ज्यावेळेला ते ऑडिट झालं त्यावेळेला त्या आपल्या देशपांडे हॉस्पिटलचं देखील महानगरपालिकेच्या मालकीचं असणारं हॉस्पिटलचं ऑडिट झालं आणि त्याची वास्तू देखील आता कुठेतरी निकामी झाली, अशा प्रकारचा एक अहवाल हा शासनाकडे गेला. आणि ज्यावेळेला तसा अहवाल तयार झाला, ऑडिट झालं, ज्यावेळेला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ते कळालं, आम्ही शासनाकडे पाठपुरावा सुरू केला की आता नगरचं विस्तार होतोय, लोकसंख्या वाढती आणि सर्वसामान्य लोकांकरता कुठेतरी आपल्याला एक मोठं रुग्णालय हे असलं पाहिजे, जिथं किमान आपल्याला ओ पी डी तरी एक मोफत मिळाली पाहिजे, प्राथमिक उपचार हे मोफत मिळाले पाहिजेत. ह्या सगळ्यांकरता एक आम्ही शासनाला पाठपुरावा सुरू केला आणि शासनाच्या मदतीनं जवळपास एक कोट्यवधी रुपयाचं एक एवढं मोठं आज आपण पाहतो की दीडशे बेडचं एवढं मोठं एक वास्तू हॉस्पिटल आज आपल्याकडे याचं संपूर्ण काम पूर्ण झालंय. आता इंटिरियरचं काम चालू आहे, म्हणजे हे कुठलंही आश्वासन नाही, हे आज काम पूर्णताकडे चाललेलं आहे. आणि ही वास्तू अशाच पद्धतीची आपण संकल्पचित्र पाहतोय अशाच प्रकारची वास्तू आता ही उभी राहिली आहे. याच्यामध्ये अगदी चांगल्या प्रकारच्या दोन स्वतंत्र लिफ्ट आहेत, बेसमेंट पार्किंग आहे, आजूबाजूला पार्किंग आहे, मोठी व्यवस्था याच्यामध्ये करण्यात आली आहे. आणि आता जसं देशपांडे हॉस्पिटल हे फक्त महिलांकरता होतं, तर हे महिलांकरता फक्त नसून हे अगदी लहान मुलांपासून तर वय वयोवृद्ध लोकांपर्यंत ही चांगल्या प्रकारची व्यवस्था ही आज करण्याचा प्रयत्न या हॉस्पिटलच्या माध्यमातून केला आहे. आणि जे हे हॉस्पिटल जे आहे हे बुडगाव रोडला, जिथं पूर्वी एक जिजामाता आरोग्य केंद्र होतं पुढच्या बाजूला, जवळपास मोठी जागा होती, पण त्याच्यातली एक एकर जागा हे हॉस्पिटल युटिलाइज झालेली आहे. म्हणून याचं देखील नाव महानगरपालिकेच्या माध्यमातून जिजामाता रुग्णालय हे असं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याचं उद्घाटन ज्यावेळेस होईल तर आपण याला संबोधित असताना याला जिजामाता रुग्णालयाचं उद्घाटन असंच एक नाव हे हॉस्पिटलला असणार आहे. आणि म्हणून हे असं एक मोठं काम जे आजपर्यंत हे नगरच्या, जसं मी सांगितलं की स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झालीत, तर पंच्याहत्तर वर्षामध्ये असं कुठलंही कधी प्रयोजन कुठल्याही कार्यकर्त्यांनी आजपर्यंत केलं नाही. पण ज्यावेळेला तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून आमच्यासारखा कार्यकर्ता पुढे येतो त्यावेळेला आमचं कर्तव्य असतं की प्रत्येक क्षेत्रामधलं काम हे पुढाकार घेऊन झालं पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारचा प्रयत्न आज आपल्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आज झालेला आहे. आणि दुसरं की आज आपण जर पाहिलं तर हे देखील एक रुग्णालय, एक जसं महानगरपालिकेचे वेगवेगळे रिझर्वेशन असतात, तर रिझर्वेशनच्या माध्यमातून ज्यावेळेला आपल्याला काही महानगरपालिकेला हिस्सा मिळतो, तर तशी एक दुसरी वास्तू ही देखील हॉस्पिटलचीच आज आपल्याला काही याच्यामधला काही हिस्सा आपल्याला मिळणार आहे. पंधरा हजार स्क्वेअर फूटचा हा हिस्सा आपल्याला महानगरपालिका रुग्णालयाकरता मिळणार आहे. त्यामुळे ही एक व्यवस्था एक आपल्या सावेडी नाक्याच्या परिसरामध्ये ही आपल्याला मिळणार आहे. म्हणजे नगरच्या दोन भागांमध्ये आपल्याला ही दोन आरोग्य केंद्र मोठी हॉस्पिटलच्या रूपानं ही आपल्या सर्वांकरता ही असणार आहे. आणि म्हणून आरोग्यामधलं एक विशेष काम, जसं रस्त्यांचं एक झालं, रस्ते तर अनेक रस्ते आहेत, तसं एक आरोग्याच्या बाबतीमधलं हे काम आता पुढं उभं राहिलेलं आहे. आणि अशी अनेक जवळपास सतरा ते अठरा अशी एक छोटी आरोग्य केंद्र आज महानगरपालिकेच्या आपल्या प्रत्येक विभाग वाईज, प्रत्येक वेगवेगळ्या उपनगरावाईज ही अशी देखील उभा राहिलेली आहेत. आणि तिथं डॉक्टर असेल, स्टाफ असेल किंवा औषधोपचार असेल, ही सगळी व्यवस्था आज.